आता बदलापूरमध्येही वाहतूक कोंडीचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढतच चालले आहे आणि त्यामध्ये जर सुट्टीचा दिवस म्हटला तर विचारायलाच नको. आता हा मार्ग तुम्ही बघू शकता, बदलापूर पश्चिम आणि बदलापूर पूर्व या भागामध्ये येण्या जाण्यासाठी हा एकमेव असा रस्ता आहे. एकमेव म्हणता येणार नाही तर डुबे हॉस्पिटलच्या साईडने आपला स्वातंत्र्यवीर सावरकर हा देखील एक रोड आहे. बट बेलवली साईडमधील भरपूर अशा नागरिकांना व प्रवाशांना सोयीस्कर असा हा मार्ग आहे, असा हा रस्ता आहे. त्यामुळे इथे वारंवार वाहतूक कोंडी होते. वाहतूक कोंडीचे तर सोडा, आता पावसाळा चालू आहे, समोरील दृश्य खूप भयानक आहे. वन वे आपण इथे बोलू शकतो. तिकडून येणारेही मागे सरकायला तयार नसतात आणि इकडून जाणारेही नाही. असं करत दोन्ही साईडच्या प्रवाशांचे खूप हाल होतात. त्याचबरोबर वरतून जर पाऊस असला तर विचारायलाच नको. मध्यभागी इथे भरपूर सारे पाणी तुंबलेले तुम्हाला दिसून येईल. अशा विविध भागांमध्ये वाहतूक कोंडीचे प्रमाण हे वाढतच चालले आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटते, तुमचे काय मत आहे ते देखील सांगा. 15 ते 20 मिनिटं तर जाऊ द्या, अर्धा ते पाऊण तास सुद्धा कधी कधी वाहतूक कोंडीने त्रस्त असे नागरिक असतात, प्रवासी असतात. तुमच्या भागातही अशीच वाहतूक कोंडी होते का? आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि यावरती काय उपाययोजना करता येईल ते देखील सांगा.
इकडेच रस्ता आहे का जायला? आणि मग दुसऱ्या साईडने जायचं तर दुबे हॉस्पिटलकडे.
सुट्टीचा दिवस असल्यामुळे प्रत्येक नागरिक हा थोडासा मनोरंजन म्हणून घराच्या बाहेर पडतो, पण त्याचबरोबर जर वाहतूक कोंडीमध्ये अडकले तर 15 ते 20 मिनिटं, कधी कधी अर्धा तासही सुटका होत नाही. यामुळे नागरिकांचे खूपच हाल होत आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा आणि जास्तीत जास्त कमेंट सेक्शनमध्ये सांगा की अजून बदलापूरमध्ये कोणत्या भागांमध्ये अशा पद्धतीची कोंडी दिसायला भेटते, वाहतूक कोंडी दिसते. हा बघू शकता तुम्ही इथे किती पाणी तुंबलेलं आहे आणि हा जो मार्ग आहे, रस्ता आहे, जे इथून कार वगैरे पण जातात, टू व्हीलर पण जातात. आता हे बघा तुम्ही, झोमॅटो वगैरे सगळे लोक जर एका साईडने जायला लागले तर त्या साईडने येणाऱ्या पब्लिक कसं येणार? आणि हा जरा शॉर्टकट वे आपण बोलू शकतो. आणि जर इथून आपण नाही गेलं तर आपल्याला परत टर्न घेऊन त्या साईडने जावं लागतं, म्हणजे आपल्या डुबे हॉस्पिटलचा जो रोड आहे स्वातंत्र्यवीर सावरकर चौक.
चला डुबे हॉस्पिटलकडे.
तर अशा पद्धतीचं सगळंच वातावरण इकडे आता सध्या वाहतूक कोंडीचं प्रमाण बदलापूर शहरामध्ये होत चाललंय. याच्यावरती कशा पद्धतीच्या उपाययोजना करता येतील, तुमच्याकडे जर काही आयडिया असेल तर तेही सांगा. आणि प्रशासनाने काय याच्याकडे लक्ष द्यायलाच हवं, कारण हे असंच दिवसेंदिवस वाढत गेलं तर समस्या ही गंभीर होऊ शकते. चला तर मग बघत राहा आपले बदलापूर आणि तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.